आल्यानंतर सर्व राजकीय आठवणी या माझ्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आल्या. गेल्या काही महिन्यांमध्ये दादांबरोबर झालेली चर्चा
सुंदर.
ही परत एकदा माझ्या कानामध्ये, ध्यानामध्ये त्या ठिकाणी ऐकू यायला लागली. आणि मग दादांचं जे स्वप्न होतं की या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये जी कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कार्यकर्ते हे त्यांचे निवडून यावेत, त्यांची त्यावेळेची इच्छा आणि त्यावेळेचं स्वप्न आज आपल्याला म्हणावं लागेल की त्यांचं ते अंतिम स्वप्न होतं.
खाली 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 सुंदर. टॉपचा बूम दिसत नाही हो. टी टी व्ही नाईन घेतलाय त्याने.
हो हो हो.
आणि आज पिंपरीला येऊन माझ्या परिवारासह इथं मी मतदानाचा हक्क हा त्या ठिकाणी बजावलेला आहे.
टी व्ही नाईनचा मोबाईल काढा त्याच्यावर कापरे. विकास दिसतोय दुसऱ्या कॅमेऱ्यात दिसतोय. सुंदर
नक्कीच मला विश्वास आहे की दादांचं जे शेवटचं स्वप्न होतं की कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात त्यांचे जिल्हा परिषदला निवडून येतील, तसं ते स्वप्न लोक, मतदार आणि सर्व कार्यकर्ते मिळून ते पूर्ण करतील असा विश्वास त्या ठिकाणी आहे.
दादा, आपण बघितलं की अजितदादांची दुर्दैवी दुर्दैवी घटना घडल्यानंतर संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आल्याचं आपण पाहतोय आणि आज देखील मतदानाला येताना श्रीनिवास बापू असतील, शर्मिला वहिनी असतील, युगेंद्र दादा असतील किंवा पार्थदादा आणि सुनेत्रा सुनेत्रा वहिनी त्या ठिकाणी एकत्रच आले होते मतदानाकडे.
घ्या खाली खाली घेऊन टी व्ही नाईन कार घ्या खाली खाली घ्या डायरेक्ट खाली घ्या.
आपल्याला असंच म्हणावं लागेल, दादांची जी मनापासूनची इच्छा होती की परिवार म्हणून सगळेच एकत्रित आले पाहिजे आणि त्या पद्धतीने दादांकडनं सुद्धा प्रयत्न केला जात होता. सुप्रियाताई, पवारसाहेब असतील, आम्ही सर्वजण असाच काहीचा प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो. दुःखद घटना ही घडल्यानंतर तेरा दिवस परिवार पूर्णपणे एकत्रित आहे आणि याच्याच पुढं सुद्धा अजितदादांचं जे स्वप्न आहे की परिवार म्हणून आपण एकत्रित राहिलं पाहिजे, तसंच काहीतरी होईल. आणि आज कुठेही ठरवून न करता एकत्रित सर्वजण आले, श्रीनिवास काका असतील, पार्थ असतील, सगळे, आणि त्यांनी तिथं काटेवाडीला मतदान केलं. कुठं ना कुठंतरी परिवार परिवार म्हणून हा पुनश्च एकदा एकत्रित येताना नाही तर आलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो.
पवार साहेब आणि पार्थ आणि आपण हे तिघांचा एक व्हिडिओ आपला रात्रीचा मोठा व्हायरल होतोय. काय चर्चा झाली, काय पवार साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं?
काही प्रमाणात भावनिक मार्गदर्शन होतं. काही गोष्टी येत्या काळामध्ये आपल्याला कराव्या लागणार आहेत, राजकीय नाही. दादांच्या स्मरणार्थ त्या आपल्याला कशा करता येईल, कशा पद्धतीने त्या केल्या गेल्या पाहिजे याबद्दलची काल चर्चा संध्याकाळी जो फोटो तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी बघत आहात त्याच्या त्या फोटोतून आपल्याला कुठेतरी जाणवतं. आणि नेहमी नेहमी कधीही एखादी गोष्ट पवारसाहेबांच्या मनामध्ये आली तर ते आम्हाला बोलून घेतात, आम्हाला सांगतात आणि आम्हाला मार्गदर्शन करतात.
दादा, आपण बघितलं की एकंदरीत सर्व राजकीय घडामोडी होत असताना सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे यू टर्न घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
तो त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. राजकीय मी बोलेलच, पण दहा तारखेला विमानाबद्दल ज्या शंका आमच्या मनामध्ये आहेत त्या शंका मी प्रेझेंटेशन नाही तर प्रेस कॉन्कर कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर तिथं मांडेल मुंबईला. आणि बारा तारखेला विलिनीकरणाबद्दल काय घडलं, दादांची काय इच्छा होती, हे मी बारा तारखेला मुंबईला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर आणेल. आणि बारा तारीख का, तर त्या दिवशी दादांची एक इच्छा होती, ती काय होती, कशी होती, याबद्दल मी बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विलिनीकरणाबद्दल मुंबईत नक्कीच सांगेल.
सुनील तटकरे रायगडमध्ये प्रचार सुरू असताना सुनील तटकरेंकडून दादांचा फोटो फक्त वापरला गेला आहे.
नाही दादा, दा, नाही नाही दादांची इच्छा होती.
सुनेत्रा पवार किंवा इतर कोणाचाही फोटो त्या बॅनरवरती पाहायला मिळत नाही. त्याच्यावरूनच सध्या जोरदार टीका सुरू झाली.
आता राजकीय मी इथं बोलणार नाही, विषय त्यांच्या पक्षाचा आहे. त्या पक्षाने कसं वागावं, काय करावं, कसे फोटो वापरावे, हा त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. त्यामुळे ते तसं का करतात, चुकून राहिलं काय राहिलं, हा विषय त्यांनाच माहिती.
राष्ट्रीय
बजरंग सोनवणेंनी काल जो आरोप
रोहित दादा, तुम्ही म्हणालात की
अध्यक्षासंदर्भात पार्थ पवारांनी
केला त्याला.
विलिनीकरणाबद्दल बारा तारखेला तुम्ही बोलाल की नक्की काय घडलं होतं याबद्दल तुम्ही बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलाल, तर विलिनीकरण आता इथून पुढे होऊ शकतं का, की काही अडथळे निर्माण झाले?
तू येतोय सगळ्या कॅमेऱ्यात बोल.
नाही नाही विलिनीकरण का होणार होतं, कशासाठी होणार होतं, दादांच्या मनामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये का ती इच्छा होती, कशामुळे आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो, त्याला राजकीय अंग आहे का त्याला कुठेतरी भावनिक अंग आहे, हे सर्व मी बारा तारखेला त्या ठिकाणी सांगेल. आणि त्या दिवशीसुद्धा व्यक्तिगत मी म्हणून विलिनीकरणाबद्दल काय पुढं व्हावं होईल याबद्दल नक्कीच तिथं सांगेल.
पवार कुटुंबात राष्ट्रीय अध्यक्ष होण्याबाबत काही चर्चा झाली आहे का?
आता काय अडथळे येतात?
राष्ट्रीय अध्यक्ष कोण हो पवार कुटुंबात काही चर्चा?
नाही, त्या बाबतीतली कुठंही कसलीही चर्चा पर पवार परिवारामध्ये त्या ठिकाणी झालेली नाही. पण जेव्हा ही दुःखद घटना घडली आणि काही दिवस तर आम्हाला काही सुचत नव्हतं, आमच्या डोक्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी राजकीय विचार हा मनामध्ये त्या ठिकाणी नाही तर डोक्यामध्ये तिथं येत नव्हता. पण मनामध्ये एक मात्र होतं की अजितदादांची जागा ही कुणीही घेऊ शकत नाही. पण सुनेत्रा काकींकडे बघत असताना.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.